तर मित्रांनो, आता दुसरा पार्ट आपला होणार आहे गाय बाजार नळेगावच्या बाजारामधला. पहिला पार्ट तुम्ही बघितलो, म्हशीचा बाजार आहे. दुसरा पार्ट गाईचा बाजार आहे. तर आता गाईच्या बाजारामध्ये आलो आणि सविस्तर सगळी माहिती घेऊत आपण गायाची, किमती बिमती सगळ्या बघूत. आज 10 फेब्रुवारी 2026चा बाजार आहे. तर चला मग सुरुवात करू. मित्रांनो, नळेगावच्या बाजारामध्ये आज तुम्हाला देवणी गाय बघायला मिळणार आहे. पहिल्यानं आहे. पहिलं रंग बघा, कलर बघा कशी आहे गाय. मालक आहेत सोबत, मालकाला विचारू आपण किंमत वगैरे काय नाही, कसं आहे काय. तर भैया, गाव कोणचं तुमचं?
आमचं अहमदपूर तालुक्यामध्ये बरमपुरी बोडका गाव आहे.
नाव तुमचं?
नरसिंग व्यंकटराव गवळे.
नंबर सांगा.
9970 330 334.
या गाईबद्दल थोडं माहिती सांगा आम्हाला.
ही 21 महिन्याची आहे. 8 महिन्याची गाभण आहे.
8 महिन्याची गाभण आहे.
एक बार चॅम्पियन माळेगावला मारलेले आहे.
चॅम्पियनशिप आहे.
हो, चॅम्पियन एक बार माळेगावला मारलेले आहे.
अच्छा, तर मित्रांनो, चॅम्पियन मारलेली गाय आहे ही. गाय बघा, देवणी जात आहे, प्युअर देवणी जात आहे. तपासून बघा मला डॉक्टरला आणून, काही अडचण नाही. चॅम्पियन मारलेली गाय आहे म्हणतात माळेगावचे.
माळ्या कासरा लागले.
फिरवा बरं जरा बाय. आणा माघार या ना, माघार या ना, थोडं पुढे ना, थोडं पुढे न्या. तर मित्रांनो, देवणी गाय आहे, प्युअर चॅम्पियन मारले म्हणतात माळेगावचं मालक. काय काय खासियत आहे अजून गायची?
ह्याची खासियत ह्याच्या महिन्यात 10 लिटर दूध दिलेले आहे दोन टायमाला प्लसमध्ये. हा.
आणि वासराला ते?
वासराला आम्ही देऊन येऊन लावून आणलेला आहे वासरा. हो.
देऊन येऊन का?
हो.
हिला खाद्यविद्य कसं देतो, काय काय देतो?
दोन टाइम एक एक किलो चंदी आहे.
चंदी का? द्यायचं जर म्हणलं तर कितीला द्यायचं?
51,000 रुपयाच्या खाली द्यायचं नाही साहेब.
नाही का?
नाही द्यायचं नाही.
नाव नंबर तर त्यांनी सांगितलं मित्रांनो. गाय परत एक बार बघा.
बरमपुरी बोडक्याचे हो काका.
कुठे आहे ते?
काजळी परग्यापाशी.
हे मध्ये काजी पण घेऊन मध्ये यावं लागतं का?
हो, मध्ये जावं लागतं.
तर अशा प्रकारे गाय आहे देवणी जात, कॉन्टॅक्ट करून घ्या.
तुमचं नाव?
मित्रांनो, आपण गाय दाखवायला सुरू केलो आहे. ही गाय बघा. आता या दावणीला चार गाय येतात, चारही गाय होती, तुम्हाला माहिती देतो. अण्णा, ही दुधाला कशी हो?
5-5 लिटर.
टायमाला 5-5 लिटर आहे का?
हां, टाइम.
कोणत्या जातीची म्हणायचं आता हिला?
गिरमधली.
गिरमधली आहे का? किती वेळ आहे?
तिसरे.
तिसऱ्या नाही का? किती सांगला?
45.
45,000 का? तर मित्रांनो, 45,000 किंमत सांगल्या. जरा सरको आहो जागेवर गाईला, मागून पुढून बघू द्या सगळं. तर गाय बघून घ्या मित्रांनो. सरकवा जरा, फिरवा इकडे इकडे. तर अशा प्रकारे गाय आहे.
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, नाव वगैरे सगळं घेऊ. त्यांच्या चार गाय येतात. कास वीस बघा कशी आहे. आता दुसरी गाय दाखवतो तुम्हाला. ही दुसरी गाय, हिची किती सांगला लाव ना?
तिचे 50.
50,000 का? ही दुधाला कशी आहे?
दूध 6-6 लिटर.
टायमाला 6-6 लिटर आहे का? आता किती वेळ नाही ना?
ही दुसरे.
दुसरे नाही का? आता हिला कोणत्या जातीमध्ये म्हणायचं?
ही जर्सी.
जर्सीच का? तर कास बीस दाखवतो तुम्हाला बघा. तर मित्रांनो, कास बीस बघा कशी आहे. आता ही एक आहे, ह्याचं काय नाही. ही बघा, कास बीस बघा आधी, किंमत बिमत विचारू आपण. बघा काय कशी आहे काय. तर अशा प्रकारे गाय आहे बघा. ही दुधाला कशी आहे ना?
हे 6-6 आहे.
टायमाला 6-6 आहे का ही पण?
15 दिवस झाले येऊन.
हिची किती सांगला राव?
म्हणजे 55.
55,000 का?
हा, कोस्टल.
कोस्टल. तर मित्रांनो, अशा प्रकारे यांच्या या चार गाय येतात.
आप्पा.
भैया, तुमचं नाव, नंबर सांगा.
बंडू शंकर साबळे.
हां.
9923 35 53 73.
गाव कोणचं?
धानोरा.
कुठल्या कुठल्या बाजारात असतं?
आम्ही इथं साळेगाव.
हां, म्हणजे नळेगाव आणि साळेगाव.
हा, पुन्हा गंगाखेड.
अच्छा, खात्रीशीर भेटतात की आपल्याकडे गाई?
हो हो हो.
म्हणजे बट्टा बिट्टा तसलं काय विषय?
नाही नाही, बट्टा असला ते आमचा.
हां हां. तर मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून घ्या. चांगले गाय येतात नळेगावच्या बाजारामध्ये आला तास. मित्रांनो, परत एक दावण दाखवतो तुम्हाला. आता या गाईचा व्यवहार चालू आहे. गाय बघा कशी आहे, कासाला बिसाला. फिरवा ना, फिरवा जरा, बघून घ्या गाय कशी आहे. टायमाला किती देते ना?
हे 20 10-10 देते.
टायमाला 10-10 लिटर दूध दिले.
एक टायमाला 10-10.
आता किती वेळ नाही?
तिसऱ्याने.
तिसऱ्या नाही का? किती सांगलं राव?
किंमत 70,000 सांग.
70,000 का?
हा.
तर मित्रांनो, किंमत 70,000 चांगली आहे. अशा त्यांच्या अजून तीन गायी येतात. ही एक गाय आहे. फिरवा ना इकडे.
चॅनल वाले चलन दोन का.
हां. तर अशा प्रकारे गाय आहे बघा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे, नाव वगैरे घेऊ आपण. अजून
पैसे नाही दिले अजून आम्हाला.
तुमचं नाव नंबर सांगा बरं.
नंबर 8888, मिर्झा शौकत नाव, 8888080032.
नाव नंबर. हां, गाव कोणचं?
नेकनूर.
नेकनूर का? कुठल्या कुठल्या बाजारात असता?
हां, बीड, जिल्हा बीड.
कुठल्या कुठले कुठले?
साळेगाव. नाही नाही नाही, साळेगाव, नेकनूर आणि नळेगाव.
नळेगाव.
हा हा.
तर बऱ्याच बाजारामध्ये असतात त्यांनी. तर यांच्या या चार गायी येतात. आता या एका गायीची माहिती भेटल्यावर आपल्याला अजून तीन गायीची माहिती घेऊ. लोक या तीन गायी येतात, ही एक, ही एक आणि ती एक.
नाही नाही, या ना. ही इकली.
भैया, इकली का ती?
हा, इकली ती, इकली ती पहिल्यांदा इकली दोन्ही.
ती पण इकली का?
हा, ते बी इकली.
ती कशी होती दुधाला?
ते हो, ते पहिला कारवड आहे ते.
पहिला नाही का?
हा, ती इकली 65,000ला.
कितीला इकली ती? 65,000ला का? आणि ही
ही इकली 50 55ला.
55,000ला का?
हा, ते मधली इकली, मधली बी इकली, ते बी इकली, ते बी इकली 60,000.
आता बिना विकलेली कोणची आहे? ती मधातली का? ती पण विकली का? 60,000ला का? तर कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो, बऱ्याच बाजारामध्ये असतात तरी पण. तर मित्रांनो, नळेगावच्या गाय बाजार बघा, तुम्हाला पूर्ण गाय बाजार दाखवतो आजचा. हे बघा, जर्सी, गावरान बऱ्याच गाई येतात. एवढ्या जागेमध्ये गाईचा बाजार भरतोय. हे समोर दिसाले का तुम्हाला? या पट्ट्यात जवळपास 100-125 गाई येतात नळेगावच्या बाजारामध्ये. एक जर्सी गाय आहे मित्रांनो. किती आहे नवी?
दुसऱ्या ना.
दुसऱ्या नाही का? दुधाला कशी आहे?
दुधाला 6-6 लिटर दिल्या पलवडलं.
6-6 लिटर का?
हां, हिचं 65 सांगितलं होतं.
किती सांगला तू? विकली का?
विकली की.
विकली का?
हां, तिला दिलो 52,000ला.
कितीला विकली? 52,000ला का? तर मित्रांनो, गाय बघा, जर्सी गाय 52,000ला दिल्यात. गाय चांगली होती पण विकल्यात आता. कितीला घेतली हो? कितीला घेतली?
65ला.
65,000 का? दुधाला कशी आहे?
10-10 लिटर मला, 10 लिटर आहे मला.
हां, टायमाला 10 लिटर आहे का? गाभण आहे का?
गाभण.
कोणचं गाव?
विळेगाव.
विळेगाव. किती आहे ना ताई?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या नाही का? तिसऱ्यानं गाय आहे नळेगावच्या बाजारामध्ये. बघा किमती बघा कशी आहे गायाच्या. कास बीस बघा कसं आहे.
मित्रांनो, परत एक गाय बघा नळेगावच्या बाजारामध्ये. कधी येईल ना?
6 दिवस झाला बघा.
6 दिवस झाला का? ते वासरू आहे बा पोटाखाली.
छोटा ना.
कोणची जात मोडते आता?
नंबर आहे, परशु आहे बघ, परशुराम.
कोणची जातीमध्ये मोडते? जर्सीमध्येच का? दुधाला कशी आहे?
दुधाला 4-4 आहे.
टायमाला 4-4 लिटर आहे का? टायमाला 4-4 आहे. जर्सी गाय आहे. वासरू बी बघितलं तुम्ही. किंमत किती म्हणलं बाय?
75,000.
75,000 येईल. गाय नंबर एक आहे बघा, 75,000. किती वेळा नाही ना?
तिसरा नाही.
तिसऱ्या नाही का? तर या गाईचा सौदा चालू आहे बघा. सौदा तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. हे मालक आहेत, हे घेणार आहेत गिराईक. चल.
म्हणलं की तुम्हाला तसं म्हणू का तुम्ही 32, 30 आणि 25 सुद्धा म्हणू का तुम्ही? मला अशी एकाची म्हणून एकच ठेपा दाखवा मला.
32ला द्यायचे का?
22ला जाता सर.
22ला, 25ला बी देत नाही बाया.
द्या द्या, 25ला द्या. नाही काही का म्हणून द्या.
नाही.
द्या हो, द्या हो सर,
तर ही गाय आहे मित्रांनो, या गाईचा सौदा चालू होता. किती आहे ना भाई?
ही बघा काय आहे तिसऱ्या.
तिसऱ्या नाही का? दुधाला कसे आहे?
6-6 आहे.
टायमाला 6-6 दिलेली आहे का?
8 लिटर आहे.
किंमत किती म्हणाला तुम्ही?
35 सांगितली आहे.
35 चांगला लावा. ती कितीला मागत होते?
तिला मागायचे तर 27-28.
27-28पर्यंत. तुमचं नाव आणि नंबर सांगा.
पवन आडसोळे, गाव मुडेगाव. मोबाईल नंबर सांगू का?
हां.
7499463231.
तालुका कोणता येतो तुमचा?
आंबोजाई.
अंबाजोगाई येते का? किती आणला हो गाई?
गाई दोन आणल्या होत्या.
दोन आणले होते.
हां.
तर मित्रांनो, गाय बघा कशा काय नाही, कॉन्टॅक्ट करून घ्या जर आवडली तर. समोर गाय आहे तुमच्या बघा, कास बीस दाखवतो तुम्हाला. नळेगावच्या बाजारात आल्यात, शेतकरी येतं. तर मित्रांनो, आजचा गाईचा बाजार आपण जास्त जाऊ शकणार नाही, जेवढा होतं तेवढं दाखवले, कारण आपण येजेपर्यंत बऱ्याच जनावरांचे सौदे झाले होते, व्यापाऱ्यांनी सौदेबाजी करून विकत घेतले होते. कसं आहे, खरेदी झालेले जनावर आपल्याला दाखवता येत नाही, त्यामुळं जेवढं होईल तेवढं आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे गाय बाजार तुम्हाला दाखवलो मी. थोडंसं उशीर झाल्यामुळं गाय बाजार दाखवायला आपल्याला हे झाले, तरी जेवढं होईल तेवढं आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. किमती बिमती तुम्ही बघितल्यात कशात काय नाही. तर गाई जास्त आल्या नव्हत्या म्हणून पुढचा व्हिडिओ व्यवस्थित करू आपण.